उद्यापासून सुरू होणारे बारावी बोर्ड परीक्षा. यंदा या वर्षी पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. तर विद्यार्थ्यांच्या मनावर ताण कमी व्हावा यासाठी विशिष्ट महत्वाच्या परीक्षांना देखील पेपर सुट्टी ठेवण्यात आली आहे. बघूया सविस्तर माहिती.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला उद्यापासून म्हणजेच एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. परीक्षेचा वेळ अकरा ते दोन पर्यंत असणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळात परीक्षा पार पडणार आहेत. यंदा या परीक्षेसाठी राज्यभरातून एकूण पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. यामध्ये आठ लाख एकवीस हजार चारशे पन्नास विद्यार्थी तर सहा लाख ब्याण्णव हजार चारशे चोवीस विद्यार्थिनी आहेत. एकूण एक लाख चारशे सत्त्याण्णव कनिष्ठ महाविद्यालयांमधून या विद्यार्थ्यांनी नोंदणी झालेली असून या परीक्षेसाठी संपूर्ण राज्यात विद्यार्थ्यांसाठी तीन हजार तीनशे वीस मुख्य केंद्रांवर परीक्षा आयोजित करण्यात आली आहेत. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी ही माहिती दिली. यात विज्ञान शाखा सात लाख साठ हजार शेहेचाळीस, कला शाखा तीन लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे ब्याऐंशी, वाणिज्य शाखा तीन लाख एकोणतीस हजार नऊशे पाच, व्होकेशनल सदतीस हजार दोनशे सव्वीस, I T I चार हजार सातशे पन्नास विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. परीक्षेच्या काळात गैरप्रकार टाळण्यासाठी राज्यात दोनशे एकाहत्तर भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या मनावरील ताण कमी होण्याच्या दृष्टीने फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या बारावीच्या परीक्षेचे वेळापत्रक तयार करण्यात आले असून परीक्षेदरम्यान महत्त्वाच्या बहुतांश विषयांच्या पेपरमध्ये सुट्टी ठेवण्यात आली आहे. मंडळातर्फे प्रसिद्ध आणि छपाई केलेले वेळापत्रक ग्राह्य धरावे. अन्य संकेतस्थळावरील किंवा अन्य यंत्रणेने छापलेले केलेले वेळापत्रक ग्राह्य धरू नये. परीक्षांच्या कालावधीत अन्य विद्यार्थी नकारात्मक विचाराने किंवा परीक्षेच्या भीतीने मानसिक दडपणाखाली असतात. अशा विद्यार्थ्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यास मदत करण्यासाठी राज्य मंडळ स्तरावरील समुपदेशन करण्यासाठी एकशे दहा समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली आहे. Bureau report, Saprem Marathi.